कान्होबा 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 निवडी आपुली गोधनी, निवडी आपुली गोधनी, निवडी आपुली गोधनी, निवडी आपुली गोधनी. कान्होबा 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 निवडी आपुली गोधनी, निवडी आपुली गोधनी, निवडी आपुली गोधनी, निवडी आपुली गोधनी. कान्होबा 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 निवडी आपुली गोधनी, निवडी आपुली गोधनी, निवडी आपुली गोधनी, निवडी आपुली गोधनी. पाच पाच पोळ्या तीन भाकरी, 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 पाच पोळ्या तीन भाकरी. तीन कान मला एक पुरी, तीन कान मला एक पुरी. आम्हाला बैला दोरी, आम्हाला बैला दोरी, आम्हाला बैला दोरी, आम्हाला बैला दोरी. आमुची ठकमुनी खाल्लीची, आमुची ठकमुनी खाल्लीची दोरी. ओ कान्होबा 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 निवडी आपुली गोधनी, निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने. कान्होबा ओढाळ कान्होबा कान्होबा ओढाळ तुझ्या काय ओतन माझ्या कणबा, ओतन माझ्या कणबा. शिव्या देती तुझी रे आई, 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 आई तुझ्या देती तुझी रे आई, शिव्या देती तुझी रे आई. ओ कान्होबा कान्होबा निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने. विष्णुदास नामासा, विष्णुदास नामासा, विष्णुदास नामासा, विष्णुदास नामासा. विष्णुदास एक मिनिट, आमचा भूषण म्हणतो की माझा थोडा आवाज बसलेला आहे. एक सांगू का, ज्याला काम असताना रोज रोज त्याचाच आवाज बसत असतो, ज्याला काहीच काम नाही त्याचा आवाज बसतच नाही कधी. तुला रोज काम आहे, भगवंताची कृपा आहे म्हणून तुझा आवाज बसलाय, आहे की नाही? ज्याला रोज काम असतात, आम्हाला रोज कार्यक्रम म्हणून आम्हाला थोडंफार मध्ये क्रॅकनेस वगैरे आता ते ठीक आहे, पण ज्याला काही कामच नाही त्याचा आवाज बसणारच नाही. आपल्याला रोज काम आहे म्हणून आवाज बसतो, हे आपल्याला कृपा समजायची, अहो कृपा नाही. चल.
फार सुंदर माणसावर काही दोघी. कैलास बुवा तर एकदम देव माणसासारखाच माणूस आहे खरंच. मी खूप मानतो अशा माणसाला. कधी कोणाशी जास्त बोलणं नाही, काही करणं नाही, एकदम साधारण माणूस आणि सगळ्यांना प्रेम, तेवढंच प्रेम की हा माझा आणि तो माझा कधीच नाही. सगळ्यांना समदृष्टी म्हणतात ना आपण, तशी समदृष्टी असा माणूस आहे. खूप छान. वायकर सरांची एक झलक आपल्या पुढे सादर करतो. वायकर सर ही गवळण कसे गातील? ही वैरागकर सरांची गवळण आहे. वायकर सर मध्ये आलाप करतायत बरं का आता. अभ्यास तसाच करावा लागतो, समोरच्याला पटलं पाहिजे की हा हा काहीतरी आहे. सर सरगम फार सुंदर गातात वायकर सर.
सा नि सा नि प ग म प ध सा नि सा ग सा ग प म रे नि रे ग ध म रे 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 म रे सा. हरी तुझी हरी तुझी हरी तुझी हरी तुझी हरी मुरली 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 यशोदा यशोदा नंद का नंदन मेरे नैनों का तारा है।
धन्यवाद बाबा.
नहीं कुछ काम दुनिया से, मेरा श्री कृष्ण प्यारा है, मेरा श्री कृष्ण प्यारा है, मेरा श्री कृष्ण प्यारा है। यशोदा यशोदा नंद का नंदन मेरे नैनों का तारा है, नहीं कुछ काम दुनिया से, मेरा श्री कृष्ण प्यारा है।
वाडेकर काका, जगन्नाथ काका वाडेकर त्यांच्या सोबत असतात ना, माहिती असेल तुम्हाला सगळ्यांना.
विष्णुदास.
अशा साधू संतांची माझ्यावर फार कृपा आहे बरं का, खरं सांगतो, कारण मी लहानपणापासून आश्रमात राहिलेला माणूस आहे. पहिल्यापासून सगळे साधू संतांचे संत काय हे मला माहिती आहे आणि संतांशिवाय मोठं कोणी नाही, लक्षात घ्या. एक तुम्हाला दोहा सांगतो की गुरु गोविंद दो खडे काको लागो पाव, बलहारी गुरु आपने गोविंद दियो बताए. भगवंताला जर दर्शन कोणाला घ्यायचं असेल भगवंताचं तर त्याला सद्गुरूशिवाय पर्याय नाही, लक्षात घ्या. कारण आपण तिथपर्यंत डायरेक्ट पोहोचू शकत नाही. ते आपलं असं वळण असं घेऊन आपल्याला सद्गुरूच्या मार्गाने भगवंतापर्यंत जाता येतं. अजून एक तो आहे माझ्याकडे की हरी रूठे गत एक है गुरु के चरणों में जाए, हरी रूठे गत एक है गुरु के चरणों में जाए. म्हणजे काय की भगवंत जर तुमच्यावर काही नाराज झाला तर तुम्ही सद्गुरूच्या चरणात जा, कारण भगवंत म्हणत असतो की बाबा रे मी मोठा नाही, माझ्यापेक्षा माझा तो सद्गुरू तुझा तो मोठा आहे माझ्यापेक्षा. आणि पुढे जाऊन हरी रूठे गत एक है गुरु के चरणों में जाए, मगर गुरु रूठे गत कोई नाही. भगवंत नाराज झाला तरी चालेल, सद्गुरूच्या रूपाने तो आपल्या समोर आहेच, पण गुरु जर एकदा नाराज झाले तर भगवंत काय म्हणतो माहिती का, गुरु रुठे गत कोई ना हरी ना होत सहाय. देव म्हणतो तो तिकडच जा, तो तुझ्यावर नाराज झाला ना माझ्यापेक्षा तो सगळ्यात मोठा आहे, मी त्याच्यापेक्षा छोटा आहे, तू त्याच्याकडेच जा. अलग लक्षात, भगवंतापेक्षा सद्गुरू मोठा असतो. विष्णुदास देवा तुझी, देवा तुझी. वेगवेगळे आवाज काढण्यामध्ये आवाज बसतो बरं का. एक नागेश मोरकर मोरवेकर म्हणून एक गायक आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये, फार सुंदर गायक आहे. काठीनं घोंगडं तुम्ही गाणं ऐकलं नाही, त्या गाण्याचे मूळ गायक नागेश मोरवेकर. आधी तुम्ही त्यांच्यामध्ये एक गाणं गाऊन घेतलं होतं, त्या गाण्याचं नाव मी सांगणार नाही, पण त्यांचा पण आवाज मी काढलेला आहे इंडियन आयडल मराठीमध्ये. तुम्ही एकदा जाऊन ते गाणं नक्की बघा, एकदम वेगळा हटके आवाज. इथं दोन वेगळे तुम्हाला सगळ्यांना महाराष्ट्राला माहिती आहे, पण तो एक वेगळाच आवाज आहे. विष्णुदास नामा देव तुझी बाबा, अखंड माझे हृदयी राहे, अखंड माझे हृदयी राहे, अखंड माझे हृदयी राहे, अखंड माझे हृदयी राहे, हृदयी राहे, हृदयी राहे. कान्होबा कान्होबा कान्होबा.